संकष्टीच्या व्रताला माघ वद्य चतुर्थीला सुरुवात करावी. तो दिवस मंगळवारचा असेल तर फारच छान आहे. सोयीस्कर मुहूर्त व शुभचंद्र पाहून शौच उरकावे. दात स्वच्छ धुवावेत. मुखमार्जन व स्नान आटपून नित्य उद्योग करून गणेशनाम जप करावा. अखंड दिवस उपवास करावा. निंदनीय कृत्य घडू नये म्हणून शांतता पाळावी. अवगुण टाळावे. तांबूल वर्ज्य करावे. सायंकाळी शुद्ध स्नान करावे. एकाक्षर म्हणजेच गंग किंवा षडाक्षर म्हणजेच गणेशाय नमः या मंत्राचा जप करावा. हा जप 2 तास तरी करावा. गणेशाची 16 प्रकारे पूजा करावी. मोदक, घारगे, करंजा, लाडू इत्यादी नैवेद्य म्हणून दाखवावेत. सुगंधित द्रव्य, फळे, फुले गणेशचरणी वाहावीत. 21 दुर्वा वाहाव्यात. आरती करावी. सायंकाळी चंद्रदर्शन व पूजन करावे. चंद्राला अतिथी समजावा. गणेशाप्रमाणे चंद्रालाही नैवेद्य दाखवावा. परिस्थितीनुसार ब्राह्मणांना जेवू घालावे. गणेश महिमा श्रवण करावा. गणेशोत्सव साजरा करावा. असा प्रत्येक महिन्याच्या कृष्ण चतुर्थीला नेम ठेवावा. निदान वर्षभर तरी हे व्रत केले तर पुत्रलाभ होईल व मनोकामना पूर्ण होतील. श्रावणात लाडू, भाद्रपदात दही, कार्तिकात दूध, पौषात गोमूत्रपान, माघात तीळ, फाल्गुनात तूप साखर, वैशाखात दुर्वांचा रस, ज्येष्ठात तूप व आषाढात मध या प्रकारे प्रत्येक महिन्याच्या संकष्टी चतुर्थीला वेगवेगळे पदार्थ सेवन केल्यास सिद्धी लाभते. जी कृष्ण चतुर्थी मंगळवारी येते तिला अंगारकी म्हणतात, कारण या दिवशी गजाननाने मंगळाला वरदान दिले आहे. काही वर्षांपूर्वी अवंती नगरात भरद्वाज नावाचे ऋषी वास्तव्य करीत असत. ते वेद पारंगत अग्निहोत्री होते. ते आपल्या विद्यार्थ्यांना विद्यादान करीत असत. भारद्वाज एकदा असेच शिप्रा नदीवर स्नानासाठी गेले असताना एक अप्सरा जलक्रीडा करताना दिसली. तिला पाहताच भारद्वाजांचे वीर्य पतन पावले. ते पृथ्वीने अंगीकारले. त्यांच्यापासून लालवर्ण नावाचा मुलगा उत्पन्न झाला. पृथ्वीने त्या मुलाचा सांभाळ केला. त्याचे शरीर जन्मापासूनच लाल होते. तो जेव्हा 7 वर्षाचा झाला तेव्हा लालवर्णाचे रहस्य त्याने आईला विचारले. पृथ्वीने त्याला जन्मकथा सांगितली. त्यावेळी त्याने पितृभेटीचा आग्रह धरला. तेव्हा पृथ्वी 7 वर्षाच्या मुलाला घेऊन भारद्वाजाकडे गेली व 7 वर्षांपूर्वी घडलेली घटना सांगितली व त्याचा सांभाळ करण्याची जबाबदारी स्वीकारावी अशी प्रार्थना केली. भारद्वाजांनी त्या मुलाचा स्वीकार केला. नंतर रिवाजाप्रमाणे त्याची मुंज केली. त्याला वेदशास्त्रात प्रावीण्य केलं.
त्याला गणेश मंत्राचा उपदेश केला, अनुष्ठान करावयास लावले. त्या मुलाने नर्मदा नदीच्या तीरावर 1000 वर्ष तपश्चर्या केली. माघ शुद्ध चतुर्थीला साक्षात गजाननाने येऊन त्याला दर्शन दिले व वर मागावयास सांगितला. तेव्हा त्या मुलाने वर मागितला तो असा, मला स्वर्गात उच्चपद मिळावे, अमृत प्राशावयास मिळावे, माझी कीर्ती त्रिलोकात राहावी, आज असलेली चतुर्थी फलदायक ठरावी. गजानन म्हणाले, तथास्तु, तुला विश्वास स्थान राहील, तू अमृत प्राशशील, तुला भूमिपुत्र म्हणतील, मंगल असेही तुला नाव मिळेल, तू अंगारक म्हणजे निखाऱ्यासारखा लाल असेही म्हणतील. गजानन अदृश्य झाले. मंगलाने त्याच जागी 10 हातांची गजानन मूर्ती मंदिरात स्थानापन्न केली. त्या मूर्तीचे मंगलमूर्ती असे नामकरण केले. त्या वेळेपासून गजाननाला मंगलमूर्ती या नावाने साद घालतात. त्या दिवशी मंगळवार होता. त्याच दिवशी चतुर्थी आली, म्हणून मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी म्हणण्याची प्रथा पडली आहे. आजही पारनेरजवळ चिंतामणी गणेश मंदिर पाहावयास मिळते.